एखादी व्यक्ती निवडली असते तीच मुळात वेगळ्या प्रवासासाठी. असाच काहीसा प्रवास आहे डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा. मुंबईमधील DY Patil कॉलेजमधून वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं, पण नियतीला त्यांच्याकडून काही वेगळ्या अपेक्षा होत्या. 2014 साली थेट लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात ते उतरले आणि 2.5 लाख मतांच्या मताधिक्यांनी ते विजयी सुद्धा झाले. पक्षासाठी स्वतःला झोकून देण्याची वृत्ती, लोकांसाठी उभं राहणं हे सगळे गुण त्यांना वडिलांकडून मिळालेले. "राजा का बेटा राजा नहीं बनेगा" असं आपल्या वडिलांना त्यांनी स्वतः सांगितलं. प्रसंगी मंत्रीपद सुद्धा नाकारलं आणि स्वतःच्या कामातून लोकांच्या मनात घर केलं. एखाद्याची दैनंदिन अडचण सोडवणं असो किंवा मोठ्यात मोठं काम असो, प्रत्येक वेळी श्रीकांत शिंदे यांनी त्याच समर्पित भावनेने काम केलं. यातीलच काही उदाहरणं म्हणजे कल्याणमधील पत्रीपुलाचं पूर्ण केलेलं काम, रेल्वे मंत्रालयात पाठपुरावा करून ठाणे दिवा दरम्यान पाचवी आणि सहावी मार्गिका पूर्ण करणं किंवा कल्याण रिंग रोड प्रोजेक्ट असो. एका बाजूला ही कामे तर एका बाजूला अंगी असलेला सेवाभाव आणि त्यातून उभं केलेलं डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन. या फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक गरजूंच्या उपचाराची सोय सुद्धा त्यांनी करून दिली. त्यांच्या या सेवा कार्याची पोचपावती मिळाली ती CSR Journal Excellence Awards 2022च्या त्यांना मिळालेल्या Leadership of Social Change Award या पुरस्कारामुळे. ही सर्व राजकीय धावपळ करतानाच त्यांनी कुटुंबाला सुद्धा तेवढाच वेळ दिला. आपला मुलगा रुद्रांश याच्यासोबत घालवलेले अनेक क्षण असतील किंवा घरातील उत्सवांना उपस्थित राहणं असेल, या सगळ्यातून त्यांची कुटुंब वत्सल बाजू सुद्धा समोर आली. तरुण, शांत आणि उच्च शिक्षित खासदार कल्याणकरांना मिळाला याचा मतदारांना सुद्धा आनंदच आहे. तर वडिलांनी जो शिवसेनेचा आणि बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा जपला, तोच वारसा श्रीकांत शिंदे यांनी पुढे चालवला याचा शिवसैनिकांना अभिमान आहे. अभ्यासू, दूरदर्शी अशी ओळख असलेल्या श्रीकांत शिंदे यांना त्यांच्या जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.